श्री स्वामी समर्थ. आत्मशोध म्हणजे पलायन नाही, जबाबदारी आहे. आज अनेक लोक आत्मशोध या शब्दाकडे पलायन म्हणून पाहतात. जणू जगापासून दूर जाणं, नात्यांपासून पळ काढणं आणि जबाबदाऱ्या टाळणं म्हणजे आत्मशोध. पण स्वामी समर्थांचा आत्मशोध याच्या अगदी उलट आहे. स्वामी म्हणतात, जग सोडू नकोस, पण खोटेपणा सोड. आत्मशोध म्हणजे स्वतःला कमजोर समजणं नाही, तर स्वतःची खरी ताकद ओळखण्याची प्रक्रिया आहे. स्वामी समर्थ आणि स्वतःला सामोरं जाण्याचं धैर्य. स्वामी समर्थ लोकांना देवाकडे पाहायला सर्वात शेवटी शिकवायचे. ते आधी म्हणायचे, स्वतःकडे पाह. कारण जो माणूस स्वतःला पाहण्याचं धैर्य ठेवतो, तोच बदलायला तयार असतो. आत्मशोध सोपा नाही, कारण इथे दुसऱ्यांना दोष देता येत नाही. इथे कारणं चालत नाहीत. इथे फक्त एकच प्रश्न असतो, मी काय करतोय? प्रत्येक माणसाच्या आत एक युद्ध चालू असतं. भीती आणि धैर्याचं, आळशीपणा आणि शिस्तीचं, खोटेपणा आणि सत्याचं. स्वामी समर्थ सांगतात, हा संघर्ष थांबवू नकोस, कारण इथूनच तू घडतोस. जो माणूस या संघर्षापासून पळतो, तो कधीच मोठा होत नाही. स्वामी समर्थ फार कमी बोलायचे, पण त्यांचं मौन खूप काही सांगायचं. मौनातच माणूस स्वतःला ऐकतो. आज आपण सगळ्यांना ऐकतो, पण स्वतःला ऐकत नाही. स्वामींचा बोध सांगतो, दररोज थोडा वेळ स्वतःसोबत शांत बस. इथेच आत्मशोध सुरू होतो. आत्मशोधाचा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे अहंकार. मला सगळं कळतं, मी बरोबर आहे, माझी परिस्थिती वेगळी आहे. स्वामी समर्थ या सगळ्याला थेट आव्हान देतात. ते म्हणतात, जो वाकत नाही तो कधीच उंच जात नाही. अहंकार गेला की आत्मा उघडतो. स्वामी समर्थ कधीही कोणालाही दोष द्यायला शिकवत नव्हते. ते स्पष्ट सांगायचे, तुझं आयुष्य तुझ्या हातात आहे. आत्मशोध म्हणजे ही जबाबदारी स्वीकारणं. जे घडलं त्याची नाही, पण जे घडतंय त्याची. स्वामी समर्थांचा बदल कधीही नाट्यमय नव्हता. तो हळू होता, शांत होता, खोल होता. कारण खरा बदल दिसण्यासाठी नाही, तर टिकण्यासाठी असतो. आत्मशोध म्हणजे एक दिवसात बदलणं नाही, तर रोज थोडं थोडं स्वतःला सुधारत जाणं.
स्वामी समर्थ स्थिर मनाला खूप महत्त्व देत. स्थिर म्हणजे भावना शून्य नाही, स्थिर म्हणजे भावनांच्या ताब्यात नसलेलं. जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा निर्णय स्पष्ट होतात आणि आत्मशोध दिशा घेतो. स्वामी समर्थ देतात एकच अंतिम स्वातंत्र्य, भीतीपासून मुक्ती, लोकांच्या मतांपासून मुक्ती, स्वतःच्या जुन्या ओळखीपासून मुक्ती. हे स्वातंत्र्य मिळालं की माणूस खऱ्या अर्थाने स्वतःचा होतो. अंतिम बोध, आत्मशोध म्हणजे स्वामी होणं. स्वामी समर्थ तुला भक्त बनवायला आले नाहीत, ते तुला स्वतःचा स्वामी बनवायला आलेत. जो स्वतःवर राज्य करतो तोच खरा स्वामी. आणि जेव्हा तू भीती, आळस, अहंकार यांवर विजय मिळवतोस तेव्हा स्वामी समर्थ तुझ्यात प्रकट होतात. शेवटचा विचार, कदाचित स्वामी समर्थ बाहेर कुठेही नाहीत. ते त्या क्षणी असतात जेव्हा तू पळून न जाता उभा राहतोस, जेव्हा तू कारणं न देता जबाबदारी घेतोस, जेव्हा तू स्वतःशी प्रामाणिक राहतोस. इथेच आत्मशोध पूर्ण होतो. श्री स्वामी समर्थ.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या आत्मशोध ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.